नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. सर्व धर्मीय अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष आठवा 2025. ऐसा प्रतापी गहन, सकळ भक्ताचे भूषण, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आदी. या उक्तीप्रमाणे सर्व धर्मी अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोजे हिप्परगा थडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथे पंचक्रोशीतील सर्व भावी भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व धर्मी अखंड हरिनाम सप्ताह मिती चैत्र कृष्ण 3 शके 1947 दिनांक 16 एप्रिल 2025 रोज बुधवार ते मिती चैत्र कृष्ण 10 दशमी शके 1947 दिनांक 23/4/2025 रोज बुधवार आयोजित केलेला आहे. तरी सर्व भावी भक्तांनी सर्व धर्मी अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये तन मन धनाने सहभागी होऊन आपले जीवन करता ते करून घ्यावे, असे आवाहन हिप्परगा थडी, तालुका बिलोलीच्या वतीने करण्यात येत आहे. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम प्रारंभ आहे 16 एप्रिल 2025 ते 23 एप्रिल 2025पर्यंत. पहाटे 4 ते 6 काकडा, 7 ते 10 ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण, 11 ते 12 गाथा भजन, दुपारी 1 ते 2 माध्यान्ह भोजन, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 8 सायंकाळीचे भोजन आणि सायंकाळी 8 ते 10 हरिकीर्तन, 11 ते 4 हरिजागरण होईल. दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य श्री सिद्धेश्वर स्वामी महाराज वाणी जवळीकर, राहणार नांदेड यांचे कीर्तन. सकाळचे फळारादाते लक्ष्मणा गोंडा तुकडे, दुपारचे अन्नदाते लक्ष्मण मलू परसरे आणि संध्याकाळचे अन्नदाते कैलासवासी पार्वतीबाई कैलासवासी हनुमंतराव धनुरे पाटील यांच्या पुण्यस्मरणार्थ. दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य सौभाग्य मीनाताई हिप्पळणीकर देगलूर, सकाळचे फराळदाते साईनाथ तुकडी, दुपारचे अन्नदाते लक्ष्मण तुकडी माजी सरपंच, संध्याकाळचे अन्नदाते मलू पेटेकर. दिनांक 18/4/2025 रोजी हरिभक्त परमपूज्य सौभाग्य अनुराधा वसंतराव सोळंके पाटील, तालुका अहमदपूर यांचे कीर्तन. सकाळचे फराळदाते अहमद बाशुमिया चेअरमन, दुपारचे अन्नदाते सायलो हनुमंतराव मामडे आणि संध्याकाळचे अन्नदाते केरबा आमटेवाड. 19/4/2025 रोजी हरिभक्त परमपूज्य श्री परमेश्वर महाराज शहापूकर यांचे कीर्तन होईल. सकाळचे अन्नदाते राधाजी ब्रह्माजी कोटकर गुरुजी, दुपारचे अन्नदाते राम लक्ष्मण आबाभोई अंकेश्वर, संध्याकाळचे अन्नदाते बालाजी मारुती तुकडी. दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य गोविंद महाराज कानगोले भुकमारीकर आळंदी देवाची यांचे कीर्तन. सकाळचे फराळदाते दत्तू भुरे, दुपारचे अन्नदाते शंकर तुकडी, संध्याकाळचे अन्नदाते मारुती तुकडी. दिनांक 21/4/2025 रोजी भागवताचार्य हरिभक्त परमपूज्य सौभाग्य शीतलताई विकास देवकते कळगावकर यांचे कीर्तन होईल. सकाळचे फराळदाते बालाजी बंदाभोई, दुपारचे अन्नदाते हशन साहब हुसेन साहब, संध्याकाळचे अन्नदाते हनुमंत गंगोळा तुकडे. 22 एप्रिल 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य विकासजी महाराज देवकते कळगावकर, सकाळचे अन्नदाते सय्यद एसाद सय्यद अहमद, दुपारचे अन्नदाते मारुती महात्मा तनगोडे पाटील, संध्याकाळचे अन्नदाते लक्ष्मीबाई विठ्ठल हिप्परगेकर. दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य विकासजी महाराज देवकते कळगावकर यांचे काल्याचे कीर्तन 9 ते 12 होईल. 12च्या नंतर गावातर्फे महाप्रसाद. संध्याकाळचे सकाळचे फळदाते फराळदाते बाबू गंगनगोडा तुकडी यांचे होईल. तरी कार्यक्रमाचे गायनाचार्य हरिभक्त परमपूज्य मोगलाजी नागोडा तुकडे, संगीत विशारदक उदगीर, गजानन महाराज पोळ फरकडेकर, परसिंह महाराज दारेफळकर, खंडेराव शेवाळकर, डॉक्टर महादराव कटकेसाहेब सगरोळीकर, मृदांगाचार्य हरिभक्त परमपूज्य ओमकार कोरडे, सिद्धराम बासटवार, पारायण प्रमुख हबप कपिल नागाप्पा मठपती मलू परसुरे, काकडा आरती भजन हबप पिराजी गणपती कल्याणकर सगरोळी, आंबे नागनाथ सगरोळीकर, भुम्मना पोतना सुकंटलवार सगरोळी, राजेशी नारायणसिंग ठाकूर, हार्मोनिवादक बसलिंग अप्पा इराप्पा मठपती, गंगाराम गोपाळ शेवाळा, विनेकरी हबाप्पा केरबा लिंगोजी आमटेवाड, सायलू हनुमंत मांबडे मलू परसुरे. भजनी मंडळ आदमपूर, केसराळे, शिंपाळा, शेवाळा, जुनी व नवीन, सगरोळी, गोळेगाव, दौलतापूर, हिप्परगा थडी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था बेलुळी, माजी तालुका अध्यक्ष गंगाधर धनुरे पाटील, अध्यक्ष गजानन मारुती तनगुड पाटील, उपाध्यक्ष मलू लक्ष्मण परसुरे आणि संयोजक सायना गडकिंदे शेवाळा. स्थळ हनुमान मंदिर, हिप्परगा थडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. तरी आजूबाजूच्या सर्व परिसरातील पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून जीवनाचे सार्थक करून घ्यावे, असे आवाहन समस्त गावकरी मंडळी हिप्परगा थडी, तालुका बिलोलीच्या वतीने करण्यात येत आहे.